उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी गावातील मराठा समाजानं यापुढे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना लोकसभा निवडणुकीत मतदान करणार नाही अशी सामूहिक शपथ घेतली.
महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचा विषय अद्यापही मिटलेला नाही. काही दिवसांपूर्वी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यानं राजकारण बरंच तापल्याचं पाहायला मिळालं. हा विषय सभागृहात गाजला. सभागृहात मनोज जरांगे पाटील यांची SIT चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान यामुळं आता राज्यातील मराठा समाज आणखीनच पेटून उठला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी या गावात मराठा समाजानं जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय मिटणार नाही तोपर्यंत भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना या लोकसभा निवडणुकीत मतदान करणार नाही अशी सामूहिक शपथ घेतली.
मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत तोपर्यंत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा यांच्या पक्षाशी युती करून उभे राहणाऱ्या उमेदवारांना आम्ही कोंडी ग्रामस्थ कधीही मतदान करणार नाही.
याबाबत बोलताना सोमनाथ राऊत म्हणाले की निवडणुका आल्या की मराठा समाजाला आरक्षणाचं गाजर दाखवलं जातं आणि इलेक्शन झालं की पुन्हा त्यांचाच माणूस जनहित याचिका दाखल करून मराठा समाजाला आरक्षणापासून दूर ठेवतो. जोपर्यंत भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस आहेत तोपर्यंत मराठा समाज भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना मतदान करणार नाही असा निर्णय झाल्याचं सांगितलं.
हे सरकारला माहीत असताना सुद्धा केवळ मराठ्यांच्या तोंडाला गाजर लावण्याचं काम निवडणुकीच्या अगोदर केलेलं आहे. आम्हाला माहीत आहे, आम्हाला तिसऱ्यांदा फसवलेलं आहे. आता आम्ही तुम्हाला दारात सुद्धा उभं करू देणार नाही. कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला किंवा सहयोगी पक्षाच्या उमेदवाराला आम्ही कोंडी ग्रामस्थ मतदान करणार नाही आणि यांना आम्ही गावात येऊ देणार नाही.
जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपत नाही आणि जोपर्यंत भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत भाजपला आणि त्यांच्या कुठल्या मित्र पक्षाला आम्ही मतदान करणार नाही किंवा कुठलंही सहकार्य करणार नाही. कारण आत्तापर्यंत तिसरी वेळ ही मराठा समाजाला फसवण्याची की इलेक्शनच्या तोंडावर आरक्षण देणे आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांचाच व्यक्ती जाऊन त्याच्यावर याचिका निर्माण करणे, ही आता मराठा समाज शहाणा झालेला आहे, हुशार झालेला आहे. ही त्यांचं आता जी फसवण्याचं कारण जे आहे ती त्याला बळी पडणार नाही. मराठा समाजाला 50% आतून मराठा OBC मधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी कोंडी ग्रामस्थ आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. आणि इथून पुढेही कुठलंही इलेक्शन राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पंचायत समिती राहू द्या किंवा विधानसभा राहू द्या, लोकसभा राहू द्या, भाजपला मतदान करणार नाही.